काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, श्री गुरूंनी लोकांना स्नान, संध्या, जप, भजन व पूजा आदी नित्यनेम न चुकता आचरणात आणा. वडील माणसांशी तसे ज्ञानवृद्ध व तपोवृद्ध माणसांशी आज्ञाधारकपणाने वागा. कामक्रोधादी षड्रिपूंच्या जाळ्यात सापडू नका. भूतदयेने प्रेरित होऊन हातून होईल तितके अन्नदान करा. गायीचे रक्षण करा व सदा सर्वकाळ श्रीरामनामात दंग व्हा. कली मातला आहे, त्याचा प्रभाव यापुढे फार वाढणार आहे. कलीच्या कचाट्यातून पार होण्यास श्रीरामनामाखेरीज अन्य श्रेष्ठ उपाय नाही. दृढ निश्चयाचे व्रत अंगी बाणवा. नामाव्यतिरिक्त अन्य साधनांच्या नादी लागणे म्हणजे वाऱ्याशी झगडून अंग दुखवून घेण्यासारखे आहे. श्री सद्गुरुनाथांवर दृढ श्रद्धा ठेवा व श्रीरामनाम जपून देहाचे सार्थक करा, असा बहुमोल उपदेश श्री गुरूंनी आपल्या मधुरवाणीने केला. श्री गुरु ब्रह्मानंद सुखाचा अखंड अनुभव घेत होते. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पूर्ण कृपेनेच ते तो अनुभव घेत होते. तसा तो आम्हासारख्या पामरांनाही घेता यावा, त्यांचे चित्त तिकडे खेचले जावे या उत्कट भावनेनेच त्यांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या निर्गुण पादुकांची स्थापना समाधी मंदिर बांधून केली. तेथे त्रिकालपूजा, आरती, नैवेद्य, प्रदक्षिणा वगैरे नित्यनेम श्रीगुरूंनी आखून दिले व ते व्यवस्थित चालावे अशी व्यवस्था पण केली. दरवर्षी मार्गशीर्ष वद्य प्रतिपदेपासून दशमीपर्यंत अखंड नामस्मरण, कीर्तन, पुराण पारायण, प्रवचन, सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा, अन्नसंतर्पण वगैरे सारख्या कार्यक्रमांनी आराधना उत्सव साजरा करण्यात यावा असा नियम घालून दिला. बहुतांशी त्याप्रमाणे कार्यक्रम आजतागायत होत आहेत. त्यांनी घालून दिलेली घडी न विस्कटता आजवर टिकून आहे, हा त्या महात्म्याचाच महिमा नव्हे काय?
पूर्वी एका प्रसंगी श्रीगुरूंनी आपले पंचातील नाव राजीनामा देऊन कमी करून घेतल्याची हकीकत आलीच आहे. आपल्या गैरहजेरीत बाकी पंचांनी उत्सव कसा करावा याबद्दल अगदी व्यवहार्य मार्गदर्शन त्यांनी केले. दरवर्षी सांप्रदायिक भक्तांकडून येणाऱ्या गुरुदक्षिणेतूनच आराधना उत्सव करावा. लाडू, पोळी आदी पक्वान्ने केलीच पाहिजेत असा अट्टहास धरू नका. सारभात वाढलात तरी चालेल, पण तो पोटभर वाढा. अंथरूण पाहून पाय पसरा. ऋण काढून सण करू नका. म्हणजे तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. किती व्यवहार्य उपदेश आहे हा! पहिला आराधना उत्सव संपल्यानंतर सुमारे एक महिना श्रीगुरू गोंदवल्यास राहिले. घालून दिलेल्या नियमाबरहुकूम व्यवस्था चालू झाल्याची त्यांनी खात्री करून घेतली. समाधीजवळ एक विहीर खोदवून बांधली. त्यास लागूनच अन्नछत्र व गोशाला बांधून घेतली. सेवा करण्यासाठी राहणाऱ्या भक्तांच्या जेवणाची सोय अन्नछत्रात करून दिली. आता तर आराधना उत्सवात येणाऱ्या बऱ्याच भक्तांनी उत्सवाच्या वेळी तेथे उतरण्याची गैरसोय होऊ नये म्हणून आपल्यासाठी व इतरांसाठीही बऱ्याच खोल्या बांधल्या आहेत. त्या सर्व इमारती संस्थानच्या मालकीच्या आहेत. त्याचा फायदा इतर वेळी सेवेस राहणाऱ्या भक्तांना संस्थेमार्फत मिळत असतो. दासनवमीच्या सुमारास श्रीगुरू जे तेथून निघाले ते गदग बेटगिरीला गेले. तेथे त्यांनी दासनवमीचा उत्सव मोठ्या थाटाने श्रीरामनाम सप्ताहाच्या गजरात पार पाडला. शके 1837 या वर्षी म्हणजे पहिल्या आराधना उत्सवाच्या दुसऱ्याच वर्षी श्रीगुरू स्वतः गोंदवले क्षेत्री उपस्थित राहिले व आदल्या वर्षीप्रमाणेच त्यांनी आपल्या देखरेखीखाली तो उत्सव पार पाडला. पुढे 2 वर्षे म्हणजे शके 1838 व 39 या वर्षी श्रीगुरू स्वतः उत्सवास हजर राहिले नाहीत. त्यांनी सर्व साहित्य, शिधा, सामुग्री वगैरे पाठवून देऊन नेमलेल्या पंचाकडून उत्सव करवून घेतला. आपल्या हयातीत पण आपल्या गैरहजेरीत पंच लोक उत्सव कशाप्रकारे पार पाडतात याबद्दल त्यांना संधी देऊन त्यांनी तो व्यवस्थित पार पाडला जातो अशी आपली खात्री करून घेतली. पुढच्या उत्सवास आपले अस्तित्व नाही हे ओळखूनच श्रीगुरू तसे वागले असतील का? या त्यांच्या वागण्यातील इंगित तेच जाणोत. कर्नाटकातील ज्या भक्तांना वारंवार आराधना उत्सवास हजर राहणे शक्य नसेल त्यांना आराधना उत्सवाची पद्धत समजावी म्हणून श्रीगुरूंनी शके 1838 व 39 या वर्षी श्री व्यंकटापूर येथेच रामनाम सप्ताहासह आराधना उत्सव उत्तम रीतीने पार पाडला. त्यासाठी कर्नाटकातील चहूकडील लोकांना आमंत्रणे पाठवून त्यांनी बोलावून घेतले होते. अलीकडे कर्नाटकातील लोक श्रीमन्महाराजांचा आराधना उत्सव आपल्या प्रांतीच करू लागले आहेत. सध्या तर बंगलोरला एक भव्य मंदिर बांधण्याचे काम सुरू असून तेथे श्रीमन्महाराजांच्या पादुका स्थापन होणार आहेत.
असो. साधक हो, परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांनी श्री महाराजांच्या आज्ञेप्रमाणे श्री क्षेत्र व्यंकटापूर येथील जीर्णोद्धाराचे कार्य हाती घेतले होते. ते लवकर संपविण्याची परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराजांना अलीकडे निकड लागली होती. म्हणून बहुधा त्यांचा मुक्काम श्री क्षेत्र व्यंकटापुरातच असे. तरी जीर्णोद्धाराची पूर्तता त्यांनी कशी केली हे आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.